ओम मंगलम. सेक्युरिटी सर्व्हिसेसमध्ये सेक्युरिटी इन्चार्ज म्हणून रिटायर्ड आर्मीच नियुक्त करणे आहे. तसेच सेक्युरिटी गार्ड नियुक्त करणे आहे. वयोमर्यादा अठरा ते पन्नास. कृपया खालील दिलेल्या नंबरवर त्वरित संपर्क साधावा.
खळबळ. मालेगाव येथील ई व्ही एम मशीनबाबत खोटी माहिती व्हिडिओ प्रकरणी शिक्षकावर कारवाई. बघा काय आहे प्रकरण, फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव महानगरपालिकेच्या पंधरा जानेवारीला होणाऱ्या निवडणुकीत वापरण्यात येणाऱ्या ई व्ही एम मशीनबद्दल सोशल मीडियावर दिशाभूल करणारी माहिती पसरवणे मालेगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील एका शिक्षकाला चांगलेच महागात पडले आहे. मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी तथा महानगरपालिका आयुक्त रवींद्र जाधव यांनी संबंधित शिक्षकाला कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. त्यामुळे शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली आहे. शिक्षक पगार यांनी केलेला हा दावाबद्दल हा खोटा व दिशाभूल करणारा असल्याचे निवडणूक यंत्रणेने म्हटले आहे. प्रशिक्षणासाठी वापरली जाणारी यंत्रे वेगळी व मतदानासाठी वापरली जाणारी यंत्रे वेगळी असतात. तसेच यंत्रामधील बॅटरी व मेमरी बदलल्यानंतरच प्रात्यक्षिके केले गेले. अशा स्थितीत चुकीची माहिती प्रसारित केल्यामुळे निवडणूक प्रशासनाची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न झाला असून मतदारांमध्ये संभ्रम निर्माण होत असल्याचे आयुक्त जाधव यांनी म्हटले आहे. या प्रकाराची गंभीर दखल घेत प्रशासनातर्फे संबंधित शिक्षकाला निलंबन तसेच फौजदारी कारवाई का करण्यात येऊ नये अशी कारणे दाखवा नोटीस बजावली आहे.
व्हिडिओ व्हायरल झालेला व्हिडिओ जस्ट पाहिला आहे मी. आपलं ए टी टी हायस्कूलला ई व्ही एम बाबतचं प्रशिक्षण होतं, त्यावेळेचा तो व्हिडिओ आहे. प्रशिक्षणाच्या वेळेला ते जे ई व्ही एम आहे हे, कारण आपलं ई व्ही एम आल्यानंतर आपण एफ एल सी करत असतो. एफ एल सी करण्यापूर्वीचे काही ई व्ही एम आपण प्रशिक्षणासाठी काढलेले होते आणि त्या प्रशिक्षणाच्या ई व्ही एममध्ये ते ई व्ही एम चालत नसल्याचं, पण अशी जे नादुरुस्त ई व्ही एम आहेत हे आपण बाजूला काढून ठेवत असतो. आणि सगळ्यात दुसरी बाब म्हणजे प्रशिक्षणासाठी वापरलेले ई व्ही एम हे कोणत्याही मतदान केंद्रावर वापरता येत नसतात, ते आपण बाजूला काढून ठेवत असतो. याच्यानंतर आपण आपल्याकडे जे काही ई व्ही एम आलेले आहेत, म्हणजे जवळपास एक हजार कंट्रोल युनिट आणि दोन हजार बॅलेट युनिट आपल्याला प्राप्त झालेले आहेत. या सगळ्याचं आपण F L C first level checking आपण करून घेतलेलं आहे. एक्सपर्ट टीमकडनं, म्हणजे I T आयचे जे काही आपल्याकडे लोक आहेत त्यांच्याकडनं आपण एक्सपर्ट टीमकडनं एफ एल सी करून घेतलेलं आहे. या एफ एल सीमध्ये ज्या ई व्ही एमबाबत किंवा ज्या मशीनबाबत थोडीसुद्धा शंका आली असा अशा सर्व मशीन या आपण बाजूला काढून ठेवत असतो, त्या बाजूला काढलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर सर्व निवडणूक निर्णय अधिकारी यांना त्यांना लागणाऱ्या ज्या ई व्ही एम आहेत, म्हणजे कंट्रोल युनिट आणि बॅलेट युनिट, हे त्यांना आपण एफ एल सी करून दिलेले आहेत.
सुरुवात की या ठिकाणी ट्रेनिंगला देखील कोणी आले नाही टेक्निकल पर्सन?
नाही नाही टेक्निकल पर्सन होतं. वस्तुतः असं होतं की आपण जे स्तर असतात ते असे असतं की जे एक्सपर्ट ट्रेनर्स असतात, म्हणजे I T आयकडची मंडळी किंवा इतर यांच्याकडनं आपण जे झोनल ऑफिसर जे नेमलेले आहेत यांना आपण ट्रेनिंग देत असतो. त्यांचं ऑलरेडी ट्रेनिंग झालेलं होतं. आणि प्रत्येक झोनल ऑफिसरकडे आपण प्रिसाइडिंग ऑफिसर आणि पोलिंग ऑफिसर यांची जी टीम असते, या प्रत्येक झोनल ऑफिसरकडे ज्या टीम असतात त्या टीमना प्रशिक्षण देण्याची जबाबदारी या तो झोनल ऑफिसरची असते आणि त्या झोनल ऑफिसर निहाय त्या ठिकाणी आपलं प्रशिक्षण झालेलं आहे. आणि तो जो व्हिडिओ आहे हा अनफॉर्च्युनेटली एका प्रशिक्षणाचा आहे. याच्यानंतर आपलं दुसरं प्रशिक्षण झालेलं आहे आणि ते दुसरं प्रशिक्षण एफ एल सी झाल्यानंतर आपण घेतलेलं आहे आणि त्या मशीनचं एफ एल सी झाल्यानंतर कोणत्याही प्रकारची अडचण आपल्याला त्या प्रशिक्षणात आलेली नाही.